मित्रांनो, आयुष्यात ठेचा लागल्याच पाहिजे, अक्षरशः रक्तबंबाळ व्हावं इतक्या. कुणीतरी प्रचंड विश्वासघात केला पाहिजे, कुठेतरी फसवणूक झाली पाहिजे, जवळची माणसे तिहाईतासारखी वागली पाहिजे, गरज असताना सोडून गेली पाहिजे, कुठल्यातरी क्षणी भीतीने गाळण व्हावी, सगळ्यांच्यात असून एकटेपणाची भावना यावी, एकाच वेळी सगळी संकटे यावीत आणि इतकी की त्या क्षणी असे वाटावे की आता सगळेच संपले. परिस्थितीसमोर गुडघे टेकायची वेळ यावी, कधीतरी घोर अपमान व्हावा, कुठेतरी स्वाभिमान दुखावला जावा, काही ठिकाणी तर स्वतःला गहाण टाकण्याची वेळ यावी, कधीतरी कुणाच्या पाया पडायला लागावे, गरज नसताना सुद्धा कुणाची तरी हजार वेळा माफी मागायला लागावी, कित्येक रात्री ह्या त्रासांनी निद्रेचा नाश व्हावा, रडून रडून डोळे सुजावेत इतका अफाट त्रास व्हावा. अक्षरशः सगळे सोडून जावे की काय असे वाटावे. आणि मग बघावे ह्या वेदनांतून तावून सुलाखून निघाल्यावर उभे राहते ते एक वेगळेच रसायन, ज्याला कुणाच्या असण्यानसण्याचा काही फरकच पडत नाही. तो जगतो फक्त आलात तर तुमच्याबरोबर, नाहीतर तुमच्याशिवाय या एकाच तत्वावर. ज्याचा कितीही विश्वासघात झाला, अपमान पदरी आला, फसवणूक झाली तरी हारण्याच्या, मागे हटण्याच्या विचारांना जो कधीच भीक घालत नाही. ज्याचा विश्वास असतो फक्त स्वतःवर आणि तो बिंबवून घेतो, साला कुछ भी होने दे मगर हम हटेंगे नहीं और हटने का भी नहीं. पण कसे आहे, एवढे सगळे होण्यासाठी आधी ठेचा लागाव्याच लागतात. ठेच एक अनुभव, जीवनाचा एक अध्याय, एकाची समाप्ती तर दुसऱ्या अध्यायाचा आरंभ. त्यातूनच तर माणूस शिकत असतो जीवनाचे शहाणपण. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.